नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगर पोलीस दल व जाणीव ट्रस्ट वसई विरार यांच्याकडून विद्यालय महाविद्यालय विद्यार्थिनींकरता जनजागृती अभियानाचे आयोजन तसेच विद्यार्थिनींच्या तक्रारीबाबत अहिल्यानगर पोलीस दल कायम दक्ष आणि सतर्क. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जाणीव ट्रस्ट वसई विरार यांच्या सहकार्याने वक्ते श्री मिलिंद पोक्षे यांच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यातील इयत्ता सातवी ते नववी मधील विद्यार्थिनींसाठी व्यापक जनजागृती व मार्गदर्शन कार्यक्रम दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस एक दोन हजार सव्वीस या कालावधीत राबवण्यात आला. सदर कार्यक्रमामध्ये विद्यार्थिनींना समाजामध्ये आत्मनिर्भर व आत्मविश्वासाने कसे जगावे, स्वाभिमानाने सुरक्षित जीवन कसे जगावे, तसेच समाजातील संभाव्य धोके, सायबर गुन्हे, ऑनलाईन फसवणूक, सोशल मीडियावरील धोके यांची ओळख करून देण्यात आली. प्रत्यक्ष जीवनातील उदाहरणाच्या माध्यमातून विद्यार्थिनींना सजग करण्यात आले. मार्गदर्शनादरम्यान एक अत्यंत महत्त्वाची बाब अधोरेखित करण्यात आली की अनेक वेळा या वयोगटातील मुलींना त्यांचे निकटवर्ती, ओळखीचे किंवा विश्वासातील व्यक्तींकडून त्रास सहन करावा लागतो, परंतु जास्त विश्वासामुळे किंवा भीतीमुळे अशा तक्रारी पुढे येत नाहीत. याबाबत विद्यार्थिनींना स्पष्टपणे सजग करण्यात आले. या संवादाच्या वेळी काही विद्यार्थिनींनी स्वतःवर झालेल्या त्रासाबाबत मनमोकळेपणाने कथन केले. अशा सर्व प्रकरणांमध्ये संबंधित विद्यार्थिनींचा त्रास दूर करण्यासाठी अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाकडून आवश्यक ते सर्व सहकार्य व पुढील कारवाई करण्यात आली. हा उपक्रम पुढील शाळांमध्ये राबवण्यात आला. केंद्रीय विद्यालय क्रमांक एक, Bhingar camp, Sai angel international school, Tawalenagar, Ambika Vidyalaya Kedgaon, new art college residential Balikashram road, Shrikant Premraj Gugale Maliwada, Priyadarshini Vidyalaya Bhingar, Bhausaheb Firodia व अशोक फिरोदिया विद्यालय माळीवाडा, लना हाऊसिंग विद्यालय Jamkhed, Bhingar high school Bhingar, Podar international high school Kedgaon या सर्व शाळांमधील सुमारे चार हजार विद्यार्थिनींना या उपक्रमाअंतर्गत प्रशिक्षण व मार्गदर्शन करण्यात आले. अहिल्यानगर पोलीस दल भविष्यातही असे समाजोपयोगी विद्यार्थिनींच्या या सुरक्षिततेसाठी उपयुक्त उपक्रम राब सातत्याने राबवणार आहे. जिल्ह्यातील ज्या शाळा, महाविद्यालय किंवा संस्था अशा प्रकारचा जनजागृती कार्यक्रम राबवू इच्छित असतील त्यांनी अहिल्यानगर पोलीस दलाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.